हॅलो हाय फ्रेंड्स, तर आज आमचं आहे फायर कुकर बिना गॅसचं काहीतरी बनवायचे.
इथं लोकाला इथं लोकाला बनवायचं पडलं आणि ह्याला खायचं पडलंय.
रेसिपी बनवायचे.
सँडविच.
त्याला तळून दे. अजून कोण राहिलंय पार्टिसिपेट करायचं?
बनवणार आहे चीज सँडविच. इथे सुहाना बनवणार आहे चॉकलेट मोदक.
दारू काय बनवणार आहे? एक मिनिट, चल.
ए, तू काय बनवणार आहे सोने?
कुरकुऱ्याची भेळ.
जान्हवी, तू? तू सँडविच, सँडविच, सँडविच. सामान ठेवलं विसरले. आभ्या, आभ्या काय बनवणार आहेस? Oreo mountain cake. बापरे, एवढे ओरिओ बिस्किट आणले आभ्यानं. आणि त्यात काय दूध. दादू, तू काय बनवणार आहे? तू काय बनवणार आहे भाऊ? Oreo biscuit. Ayush काय बनवणार आहे? भेळ. ओ, तुम्ही लहान मुलांच्यात.
स्वराची मम्मी सगळ्यात पहिलं बाजूला यायचं. स्वरापाशी अजिबात नाही थांबायचं. हा, तिकडं नाही, तिकडं जावा. तिला अजिबात नाही सांगायचं.
पळाली बाई.
इकडं इकडे टेस्ट घ्यायला या, जज बना. इकडे या. कोणच थांबणार नाही कुणाच्या पाल्यापाशी.
चला. ए ए ए, सोनिया गांधी चल हो इकडे.
बाहेर या लवकर, बाहेर या. नाही नाही नाही, ते पण छोटे छोटे आहे बघा तिकडे शेजारी. No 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 no, cheating cheating.
चला गुड्डी, ए गुड्डी, कम हाती इधर. अरे
तुम्ही इकडे.
तू नको, ये इकडे. नको नको, देव.
नो फायर कुकिंगचा चालू आहे. इथं सचिन घाडगे जज बसलेले आहेत, अंबिका माळी आहे अजून. हा, आम्ही दोघंच आहे. 30 मिनिटाचा कार्यक्रम आहे आपला. हा, गुड्डीताई, please come and this seat. हा, आम्ही तिघ जज आहोत आणि 30 मिनिटाचा कार्यक्रम आहे आपला.
चालू करा हो.
तर खेळाची हॅलो, वेळ घालवला तर तुम्हाला पुढं काय करता येणार नाही. जो तुम्हाला अवधी दिलेला आहे तेवढ्या वेळात तुमचं झालं पाहिजे. आलं का लक्षात? आणि पालकांनी पाल्यांपासून दूर थांबावे, विनम्र विनंती. बरं ऐका,
30 मिनिटाचा टायमिंग आहे.
30 मिनिटं जाऊ दे, प्रत्येकाने लक्षात ठेवा. अर्धा तास 30 मिनिटं. ठीक आहे, सुरुवात करूया आता. 1, 2, सगळ्यांना अर्धा तास आहे, त्यामुळं आरामशीर करा. हाता बोटाला कापल असं काही करू नका, सावकाश होऊ द्या. नाही, 1, 2, 3. हात बोट कापल असं काही करू नका, सावकाश होऊ द्या.
30 vitamin capsules.
अर्ध्या तासाचा अवधी आहे आपल्याकडे, पूर्ण अर्धा तास आहे आपल्याकडे, त्यामुळं घाबरण्याचं काही कारण नाही. कुठल्याच पालकांनी कोणाला सांगू नये. कुठे लक्ष दे, कोण कोणाला सांगते का लवकर? लक्ष्मण, लक्ष्मण लक्ष दे लवकर.
तुम्ही सगळ्यांनी बाजूला चला चला चला.
ओ बाई,
आयुषचं झालेलं आहे. अरे वा, मस्त.
मिष्टीचं बंद झालंय. स्वराचं पण झालंय.
हे पहा, हळू करा. आता 5 मिनिटं झाल्यात, अजून 25 मिनिट तुमच्याकडे आहे.
लहान मुलांचं झालंय.
गडबड करू नका.
लहान मुलांचं झालं डेकोरेशन.
आधीच घरसिंग करेन नाही अर्थ.
हा.
हा त्याला.
हळू बनवा, टाइम भरपूर आहे.
है, कितना भी खाए भूखा ही रहता है. अजीब जानवर है, कितना भी खाए.
कुरकुरे भेळ. मोदक.
अजून 22 मिनिट.
मिष्टी, काय रे अभ्या? Cake, Oreo cake.
Riya.
खाऊन आले का? खाऊन आले. ए, खाऊन आले, खाऊन आले, खाऊन आले, खाऊन.
हे सँडविच कुणी बनवलं? खाल्लं कुणी? हा.
कापता नाही आलं हो तिला. ठीक आहे, असं चालतंय.
नाही, it's okay, छान झालंय.
ओ, हळूहळू, ठसका लागल.
म्हणजे ठीक आहे. जरा, रिया, रिया साईड.
नाव सांग रेसिपीचं. नाव सांग. नाव सांग ना रेसिपीचं.
Sorry, sandwich.
Cheese, cheese, cheese sandwich.
Anshika घाडगेने sandwich बनवलेला आहे.
Cheese sandwich, cheese sandwich.
With cheese sandwich.
हा, असं बोला.
या, या, या.
चालेल. मीठ लागत नाहीये. मीठ कमी आहे. मीठ टाकलं नाही का?
नाही टाकलं मीठ.
मीठ कमी, मीठ कमी आहे.
ते बारक्याच्या नंतर तुमचं आहे. हे सगळं कचरा गोळा करा.
पुढची
छान झालं का?
पुढची कोण आहे? स्वरा गाडगे. गाडगे ना?
चला, आपल्या आपल्या जागेवर जाऊन बसा.
ही काय हिचं नाव आहे? स्वरा घाडगे यांनी भेळ बनवलेला आहे विथ चिप्स. स्वरा, स्वरा सप्पक आहे. मीठ मिरचू नाही येत.
थोडंसं चिंच पाणी कमी पडलंय.
सुकी भेळ असली तरी हा चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे. लहान पोरांचं संपलेलं आहे, तर सगळ्यांनी त्यांच्यासाठी अप्रिशिएट करा. टाळ्या वाजवा. सगळ्यांनी खूप छान केलंय. लहान मध्ये आम्हाला डिस्कशन करू द्या.
कुणाचा नंबर आला सांगा लवकर. लवकर सांगा पहिला नंबर कुणाचा. केक लय मस्त आहे.
सिद्धार्थ गाडगे यांनी बनवलेला आहे ओरिओ शेक.
वरून घ्या, वरून.
मी असं वरून पिलं.
जज लय भारी आहेत.
ओरिओ शेक छान आहे, फक्त त्यात कॅडबरी कमी आहे. कॅडबरी टाकायला पाहिजे होती, कॅडबरी कमी पडली.
छान आहे. दुधामध्ये बिस्कुट जसं आपण कालवून खातो, सेम तसं झालेलं आहे. पण छान बनवलंय.
हा, छान आहे. दुसरं अभिषेक माळी यांनी बनवलेला आहे Oreo cake. Oh, mountain cake, Oreo mountain cake. Decoration एकदम व्यवस्थित केलेलं आहे. थांबा, फोटो किती आहे?
अरे थांब ना शंभू.
जेली चॉकलेट भी है. अरे वा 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 वा. नाही, ते तुटलंय. मला वाटलं काय. मस्त.
हे जज आहेत, जज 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 आहेत.
भुक्कड जज.
गेलं रे माझं खाली.
मस्त मस्त. अभिषेक माळीने एकदम व्यवस्थित मस्त डेकोरेशन खूप आवडलं आणि केक पण मस्त आहे.
बघू रे टेस्ट.
डेकोरेशन छान केलंय. केक मध्ये थोडे बिस्किट बिस्किट लागतात थोडे नॉर्मल थोडेसे.
घाडगे यांनी यावे आता. काव्या घाडगेनी विथ चीज सँडविच बनवलेले, सॅलेड, डेकोरेशन एकदम व्यवस्थित केलंय.
ए, चाकू आहे ना, चाकू चाकू चाकू.
चमचा बाबा इकडे आधी
ए आधी जज, ए दमा रे दमा जज.
हे जज कुठं आणले असले शोधून?
कुणी राहिला आणि कुणी राहिला?
हे बघा, आम्ही जज महिनाभर उपस्थित राहिलेले जज आणला इकडे.
आकांक्षा, तुला मार्क देऊ नाही शकणार मी. तुझं सगळं दुसऱ्यांनीच खाल्लं आणि तू स्वतःनी खाल्लं बावळे. आणि ते
आणि त्या खायला घाल सगळ्यांना.
नाही, व्यवस्थित आहे. तिने जान्हवी घाडगे तिने बनवलेलं आहे सॅलेड, एकदम व्यवस्थित, डाएट साठी मस्त आहे. आता एवढ्या वेळ खाल्ला तर डाएट करू.
जस्ट तुम्ही डाएट करा.
मस्त आहे, मस्त आहे. चाट मसाला बरोबर.
हेच खातात सगळे.
ए, तुम्ही लहान सगळे माझ्या जजला खाऊ बी देत नाही राव.
जज खाऊन.
आता जर तुम्ही लहान आले ना, तुम्हाला कुणालाच मार्क देणार नाही. चला, तुम्हाला मी पास करते ना खायला. इथं थांबा माझ्या शेजारी, बरोबर पास करते. आता नेक्स्ट आहे वैष्णवी माळी. हिने बनवलेला आहे चिवडा. कशाचा?
कुरकुरे.
कुरकुरे. दमा आहे, दमा. जज आधी, आधी जज, आधी जज.
बघा, माझं मला खाऊ दिलं नाही, सगळ्यांनी मला मागं ढकललं.
आधी जज. दमा तरी देतो जरा, दमा. मस्त आहे.
ए, खादाडे. अरे बघू तर द्या काय केलंय.
होय, मस्त.
प्लेट रिकामी. काय केलंय बघू तर द्या.
आणि बिस्किटचा स्वाद जास्त नाही,
थांब थांब. Oreo cake.
फक्त बदाम जरा जास्त पाहिजे होते, म्हणजे बदामचा टेस्ट लागला असता.
हे धरा, हे धरा, हे धरा.
नेक्स्ट आहे
घेतला.
आकांक्षा घाडगे. तिने काय बनवलंय? कस्टर्ड.
कस्टर्ड.
आता मी लय मारी.
सांडली.
अरे ते कस्टर्ड आहे रे, ते चमच्याने खायचं. चमच्याने तसं नाही करायचं. हात घातला सगळ्यांनी, बचा बचा. कसले हात घाल.
खादाडीचा आहे, खादाडीचा.
ती स्वरा बघा कसा हात घालून गेली.
1 2 3 खादाडे एक नंबरचे जज कोणी केलं इकडे?
कस्टर्ड पण चांगलं केलंय. हा, कस्टर्ड सप्पगच असत. ठीक आहे, चांगलं आहे. झाले का सगळे? झाले का? आता तुम्ही खावा.
भुक्कड आहेत भुक्कड सगळे.
हे सगळ्यांनी आपल्या आपल्या जागेवर बसायचं. आम्ही मार्क द्यायला येतो, तिथल्या तिथं बसायचं. ज्याचं त्यांनी काय काय बनवलंय.
खाऊन खाऊन पोट भरले.
प्लीज दादू, तुझ्या जागेवर तू. ए
मार्क दे का?
तुला कोणी मळेने त्याला वेगळं आणून देणार का?
आता पहिला प्रथम क्रमांक कोण पटकावतोय बघू आपण. सगळ्यांनी आपापल्या जागेवर शांततेने बसा
आणि मधले सगळ्यांनी साईडला व्हा.
आणि मधले सगळ्यांनी साईडला व्हा.
जे पोरं उभं राहील त्यांना नंबर मार्क दिले जाणार नाही.
सांड
जे पोरं उभं राहील,
जे मुलं उभे राहतील त्यांना मार्क दिले जाणार नाही. सर्वांनी आपापल्या जागेवर शांततेने बसून घ्या.
निर्णय का नाही, त्यांचे चेहरे बघून जरा मला असं वाटतंय की जज भरपूर कन्फ्यूज आहे.
जज स्वतः टेस्ट करून सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यांचा निर्णय अंतिम राहील आणि कुठल्या गोष्टीचं कुणाला वाईट वाटून देऊ नका, कारण की हा एक खेळ आहे.
सगळ्यांनी.
हॅलो हॅलो, सगळ्या पोरांनी खूप छान जेवण बनवलं. सॉरी,
खाऊन खाऊन
हा तेच ते नो फायर असं जे काय ते, हा कुकिंग, हा नो फायर कुकिंग मध्ये सगळ्यांनी छान बनवलं.
डोकं गेलं.
पण आम्ही 3 नंबर काढलेले आहेत ज्यांचे आम्हाला आवडले. काही काहींनी सेम सेम आयटम बनवले होते.
टेस्टला छान होते.
मी आधीच सांगितलेलं सेम सेम आयटम बनवू नका, काहीतरी वेगळं बनवा. पण ती इथं 3-4 सेम आयटम झाले. आणि जर कुणाचा नंबर नाही आला तर कुणी रुसायचं फुगायचं नाही. हा आपला खेळ आहे, तो रोजच चालणार आहे. खेल में हार जीत चलती है. नितीन दादाचा डायलॉग.
पोरी वैतागलेल्या आहेत. झोपा आल्या त्यांना. 10:45 झालेले आहेत, अजून निकाल लागलेला नाहीये. हाय ना?
यामुळे आम्ही टेन्शन मध्ये बसलेलो आहोत.
हे टेन्शन मध्ये, हे टेन्शन आहे.
आमची मंडळी खूप स्लो आहे. किती वेळ आणि लय भुक्कड पण, खूप भुक्कड आहे आमची मंडळी.
मंडळ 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 मंडळ.
माळी नाही नाही, आयुषला काका कॅडबरी देत आहे, टाळ्या वाजवा. दुसरं प्रसाद माळी रियाला देत आहेत, टाळ्या वाजवा. हा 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 मिशनीला बापू घाडगे देत आहेत, टाळ्या वाजवा. स्वरा बैरू मामा स्वराला देत आहेत, टाळ्या वाजवा.
तालिया.
ते मोठे. दादूला वैभव आटोळे देत आहेत, टाळ्या वाजवा. आता नितीन घाडगे अभिषेक माळीला देत आहेत, टाळ्या वाजवा. आणि नाही चाले कोण आकाश घाडगे, आकाश साळुंखे, आकाश काव्या घाडगेला देत आहे. काय वाजवा, काय वाजवा. हा, गुड्डीताई आता जानूला देत आहे, जज आमचे. आता अंबिका माळी सुहानाला देत आहे.
हा, भैरू माळी झालं का? गणेश घाडगे आकाशाला देत आहे. आणि सोनाई, तिचं नाव काय? वैष्णवी माळीला सचिन घाडगे देत आहे.
3 नंबर. मग आम्ही तिन्ही जज एक एक नाव घेतोय. सर्वात आधी आमचं जजचं पोट भरलं म्हणून आम्ही थोडा वेळ थांबवलंय सगळ्यांना. मग लहानपासून आधी सगळ्यात पहिला नंबर आलेला आहे. ऐका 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 बरं, तिसरा नंबर आलेला आहे.
अरे उद्या सांगा आता काय.
3 नंबर आलेला आहे आकांक्षा घाडगे, जिने कस्टर्ड बनवलेला आहे. या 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 या. आता दुसरा विनर गुड्डीताई अनाऊन्स करेल. बक्षीस कोण देत आहे? सचिन घाडगे बक्षीस देत आहे. काय वाजवा. आणि 2 नंबर आलेला आहे ते गुड्डीताई सांग.
Second number. Second number Abhishek Mali.
हा, गुड्डीताई देत आहे. टाळ्या वाजवा. ज्यांनी केक बनवला, डेकोरेशन छान झालं, केक पण छान झालं. हो, आता फर्स्ट विनर दाजी अनाऊन्स करणार आहेत. नाही का? मग बरं मी करते. नाही, दाजी अनाऊन्स करणार आहेत. आमच्यामध्ये सगळ्यात मोठे जज होते ते आणि त्याला मी गिफ्ट देणार आहे ते पहिलं.
आणि एक नंबर विनर आहे आयुष नाना आटोळे. त्यांनी भेळ बनवलेली आहे आणि खूप सुंदर डेकोरेशन आणि भेळ पण खूप छान बनवली आणि टेस्टही खूप छान होती, एकदम परफेक्ट.
या तिघांमध्ये सगळ्यात जास्त छान बनवलं ते म्हणजे आयुषने. आणि 2 नंबर काढला, 3 नंबर काढला, त्यात बी 3 नंबर मध्ये गोड नव्हतं जरासं, 2 नंबर मध्ये बिस्किट बिस्किट लागलं, पण पहिला नंबर छान होता. भारी लागलं.
बाय.
आणि उद्या पण असंच काहीतरी बनवा. नाही. हा, उद्या रांगोळी स्पर्धा आहे. सॉरी, चुकलं. आम्हाला जजला लय भूक लागलेली म्हणून आम्ही उद्याचं पण ठेवलेलं.
ए मिष्टी, सगळं घेऊन जा घरी.
दादूची कॉमेडी सगळ्यांनी ऐकली ना?
हा.
आणि हा मुलांनी पण रांगोळीला भाग घ्यायचा, लहान पण, लहान सकट मोठे पण सगळे.
हा, चला बाय.
सगळेच. पोरांमध्ये, पोरींमध्ये.
आता वाजलेत रात्रीचे 11 आणि ही व्हिडिओ इथेच एंड करते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता मी चालली आमचं दुकान बंद करायला. बाय.
शालिनी, तुझं चौथी नंबर आली असती.
झालं का दुकान बंद?